ए वैभ्या, तुम्हा नीट सांगितलं होतं ना?
हा, एकदम व्यवस्थित.
मग अजून कसा नाही आला त्यो?
बरं ते जाऊ दे, तो येईल. तू मला सांग, मिनीला का नाही आणली?
अरे तिला म्हणलं होतं चल म्हणून, पण ती म्हटली मला नाही पडायचं या भानगडीत, म्हणून नाही आली. पण कसलं काय, मला नाही वाटत सूर्य येईल म्हणून.
वैभ्या, मी एकदा का शब्द दिला ना तो मी पूर्ण करतोच आणि बघतो सूर्य नक्की येईल.
वैभ्या, कधी खरं प्रेम केलं असेल ना तर सांगितलं असेल नीट, नाहीतर
नाहीतर काय?
नाहीतर काही नाही. पण मला नाही वाटत कधी खरं प्रेम केलं पण आहे म्हणून.
वैभ्या, ज्या माणसांना खऱ्या प्रेमाचा अर्थ माहितीच नाही त्या माणसांना काय कळणार खरं प्रेम काय आहे? आणि खरं प्रेम केलं का नाही तर अशी शिक्षा मिळते बघ सूर्यागत.
ए तो बघ सूर्य आला. अंजे आला का नाही?
हम्म हम्म आला.
मला कशाला बोलवलं इथं? बोल.
अजून बी नाराज आहेस का? किती दिवस असं त्रास करून घेणार आहे?
मी कशाला त्रास करून घेऊ? मी बरं आहे. तू सुखी असशील ना तुझ्या सुखी संसारात?
सुखी संसार. हम्म, मी लय सुखी आहे माझ्या संसारात. तू बी विसर आता सगळं आणि राहा ना खुश.
मी खुश आहे. तू कशाला माझी काळजी करते?
हम्म, दिसतंय ते डोळ्यात. तोंडावरून किती बी दाखवलं ना तरी तुझ्या मनात काय चाललंय ते अजून बी कळतं मला.
तू पण चेहऱ्यावरनं किती दाखवलं ना तरी तुला खोटं बोलता येत नाही. आणि काय ग, तू सुखी असेल ना त्या व्यक्तीसोबत तुझ्या आवडत्या? मीच कुठेतरी कमी पडलो असं अख्ख्या जगाला सांगायचं मी माझी भावना अशी आहे, माझी भावना तशी आहे. तुझी भावना असं करूच नाही शकत. तारड्यासारखा रंग बदलला का तू? त्या जगाने बघितलं भावना कशी येते.
जाऊ दे, निदान अजून माझी भावना तरी म्हणत.
म्हणत होतो, आता नाही. आता दुसरं चूक परत नाही करणार.
बोल, तुला काय बोलायचंय ते. आज तुझं समद मन मोकळं कर. तू तुझ्या जागेवर बरोबर आहे, कारण खरं काय ते तुला माहितच नाही.
काय खरं आहे ना ते माहिती आहे मला. पैसे आहे म्हणून लग्न केलं ना त्याच्यासोबत. आईला या आजकालच्या पोरी जिकडे पैसा दिसेल ना तिकडेच जाते.
तू तुझ्या जागेवर बरोबर आहे, पण माझ्यावर काय परिस्थिती होती त्याचा विचार केलाय का? तुला असंच वाटणार रे मी पैसा बघून लग्न केलं, पण मी हे लग्न आहे ना फक्त घरच्यांच्या दबावाखाली केलं. तुझाच विचार करत होते रे मी.
माझा कसला विचार करत होती का?
मी जर हे लग्न केलं नसतं ना तर माझ्या भावाने जीव घेतला असता तुझा.
अगं जीव घेतला असतं तर बरं झालं असतं. जर असं जिवंतपणी मरत तरी जगलो नसतो.
जाऊ दे, मी इथे तुला फक्त एवढं सांगायला आले होते की मी खुश आहे माझ्या आयुष्यात आणि तू बी खुश राहा.
या हाताला काय झाले?
काय नाही, चपात्या करताना भाजलं,
नक्की चपात्या करतानाच भाजलाय ना? दुसरं काय कारण आहे?
खरंच चपात्या करताना भाजलं. आणि जरी दुसरं काय असेल तरी तुला काय फरक पडतो? तू तर समजा ठरवून मोकळ झालाय.
फरक पडतो, फरक पडतो. फरक नसताना पडत तुला भेटायला पण आलो नसतो इथं. आता सांग काय झाले ते. तुला माझी शपथ आहे.
जीव गुदमरतोय रे माझा त्या घरात. तो माणूस नाही, तो सैतान आहे, सैतान. तोंडावर दाखवतो लय सोजवळ, पण आतून आतून त्या बंटीपेक्षा पण नीच आहे. मध्येच चांगला वागतो आणि मध्येच विचित्र वागतो. वैताग आलाय मला या सगळ्याचा. असं वाटतं स्वतःलाच काहीतरी करून घ्यावं, म्हणजे एकदाचा जीव तरी सुटेल.
हे असं काय पण काय बोलते का तू?
मग काय बोलू सांग ना. रक्षाबंधनला गावाला जाऊ का? फक्त एवढंच विचारलं तर हातावर कलत्याने चटके दिले.
चुकलं माझं, सॉरी. माहित नव्हतं या समजाच्या मागं असलं काहीतरी.
तू कायला सॉरी बोलतो? हे समजे माझ्या नशिबाचे भोग आहेत, ते मला भोगावेच लागतील. झालं ते जाऊ देत आता. सुरजा, तू बी आता लग्न कर, म्हणजे तू बी तुझ्या संसारात रमशील.
हे तुला काय सांगायचंय ते सांग, पण हे असलं काय सांगू नको मला, कारण आयुष्यात मी मनापासून एकदाच प्रेम केलं आणि ते पण मनापासून केलं होतं, ते पण तुझ्यावर केलं होतं. मी करतोय.
अंजे बघितलं का माझा दगड कसा लांब गेला?
हम्म. वैभ्या, तुझा तेवढा तरी नेम लागतोय, बाकीच्यांचा तर तेवढा पण नाही लागत.
वैभ्या, तुला सांगितलं असतं मला नेम हाय का नाही ते.
वैभ्या, कसं असतं ना, लोकांना वाटतं आपल्याला खूप येतं, पण तसं काही नसतं.
वैभ्या,
ह्या काय मग वय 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 लावले, अरे डोकं खाल्लं माझं. तुम्हाला बोलायचे तर बोला ना सर.
सुरजा,
अयो
काय?
अरे तो सूर्य त्या भावनीला मिठी मारतोय बघ. अरे मला तर लय ब्या वाटत आहे, आणि त्यांना कोणा बघितलं तर?
ए वैभ्या गप, काय पण तर्क लावू नको.
अरे तिकडे बघ.
आता काय?
अगं त्या भावनीचा नवरा आला. ए पळाल.
ए वैभ्या चप्पल.
वाह, क्या सीन आहे. <laughs> मला आधीच सांगायचं ना, सुरजाला भेटायचंय म्हणून गावाला यायचं होतं. मी हसत हसत जा म्हणलो असतो.
आओ, तसं काही नाहीये. मी मी फक्त कपडे धुवायला आले होते. तुम्ही इथे कसं काय? तुम्ही खांडीवरून उद्या येणार होते ना?
मुद्दा तो नाही की मी कधी येणार होतो, मुद्दा हाय की तू कपडे धुवायला आली होतीस ना, कपडे कुठे आहेत?
कपडे कपडे आई घेऊन गेली.
तुझं तर आता चल तुला दाखवतो.
आओ सुरजा,
तिला काय बोलू नको, तिला मी भेटायला बोलवलं इथं.
ते भडकाव, तू मध्ये बोलू नको, चल हो बाजूला, चल तुला दाखवतो.
आओ आओ अहो अहो खरंच, अहो खरंच आई आली होती, कपडे घेऊन गेली.
ए वैभ्या, अरे आपण का पळतोय?
आता मला काय माहिती, आता भावनीचा नवरा आलाय ना,
अरे मग आपण जायला पाहिजे.
मग तुम्ही काय माझ्या मागं आलात? चला.
चल.
वैभ्या ना निवळ बाद आहे. चल.
तुम्हाला कळत नाही का?
हम्म.